पूजनीय भिडे गुरुजी नाशिक येथून येत असताना मनमाड येथे काही समाजकंटकांनी त्यांची गाडी अडवून त्यांना काळे झेंडे दाखवून शिव्या देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेमागे जे दोषी आहे त्यांना पकडून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. यांचा मास्टर माइंड एवढा म्हणजे पूर्वनियोजित कट तर नव्हता ना, याची चौकशी करावी. तसेच पूज्य संभाजीराव भिडे गुरुजी यांना झेडप्लस सिक्युरिटी देण्यात यावी. दुसरी मागणी होती आमची, सोनाई, तालुका जिल्हा नगर इथे मिनार विलेज चर्चमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या तीन पास्टरवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, ही दुसरी मागणी होती आमची. तिसरी मागणी होती की बंगालमध्ये हिंदूंवर अनेक वर्षापासून अत्याचार चालू आहे, तर या बंगाल राज्यामध्ये लवकरात लवकर राष्ट्रपती शासन लागण्यात यावं. या मागणीसाठी आम्ही समस्त हिंदू बांधव आज यावल शहरामध्ये एकत्र आलो आणि निवेदन देत आहोत.